नमस्कार, तुम्ही पाहत आहात आपलं Malkapur news. आपलं Malkapur news मध्ये आपलं स्वागत आहे.
दुष्काळी अनुदान रखडल्यामुळे स्वाभिमानी शेतकरी संघटना आक्रमक झाली असून जिल्हाध्यक्ष निलेश नारखेडे यांच्या नेतृत्वाखाली आज तहसील कार्यालयावर धडक आंदोलन छेडण्यात आले. सरकारने हेक्टरी अठरा हजार पाचशेची मदत जाहीर केली, पण अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात फक्त आठ हजार पाचशे जमा झाल्याचा आरोप स्वाभिमानींनी केला. निलेश नारखेडे यांनी प्रशासनावर सवाल केला, शेतकऱ्यांना कमी रक्कम का आणि विलंब किती दिवस चालणार? घोषणाबाजीमुळे तहसील परिसरात तणाव निर्माण झाला. दरम्यान तहसीलदार राजगुंडे यांनी दहा दिवसांत उर्वरित अनुदान देण्याचे आश्वासन दिल्याने आंदोलन तात्पुरते मागे घेण्यात आले. स्वाभिमानीचा इशारा स्पष्ट, अनुदान न मिळाल्यास मोठी लढाई उभी करू.
ऑगस्ट सप्टेंबर महिन्यामध्ये Malkapur नांदुरा तालुक्यासहित संपूर्ण जिल्ह्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये पाऊस झालेला होता. त्या अनुषंगाच्या निमित्ताने राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी महाराष्ट्रासाठी एक दुष्काळी अनुदानाचं पॅकेज जाहीर केलं होतं, छत्तीस हजार पाचशे रुपये. त्यामध्ये शासनाने सांगितलं होतं की प्रत्येक शेतकऱ्याला हेक्टरी अठरा हजार पाचशे रुपये भेटतील. त्याच्यातून आठ हजार पाचशे हे शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात आले. बहुतांश शेतकरी या लाभापासून वंचित होते. बहुतांश शेतकऱ्याची केवायसी बाकी होती. असे अनेक कारणे सांगून त्यांना अनुदानापासून वंचित ठेवण्याला ठेवण्यात आलेलं होतं. आज आम्ही Malkapur तहसीलवर चढण्याचा हा जो काही एक आंदोलनाचा प्रयोग केला, हा फक्त या उद्दिष्टातून होता की बाकीच्या जिल्ह्यामध्ये या अनुदानामध्ये प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार हा आमच्या लक्षात आला, म्हणून आम्ही हा भ्रष्टाचार Malkapur तालुक्यात, नांदुरा तालुक्यात होऊ नये म्हणून आंदोलन हातात घेतलं. पण आम्हाला सध्या तहसीलदार साहेबांनी एक आश्वासन दिलं की दहा डिसेंबर पर्यंत आम्ही सर्व शेतकऱ्यांचे राहिलेले अनुदान खात्यात टाकतो आणि दहा डिसेंबरला ज्या ज्या शेतकऱ्यांचे अनुदान बाकी आहे, ज्यांना काही अडचणी असतील तर तहसील कार्यालयावर आपण दहा तारखेला सकाळी अकरा वाजता एक बैठक आयोजित केलेली आहे. त्या बैठकीला तहसीलदार तहसीलदार साहेब व प्रत्येक सर्कलचे तलाठी, ग्रामसेवक हजर राहणार आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी या बैठकीला हजर राहावे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच aapalmalkapur news चॅनलला youtube वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.